नाशिकमधील कश्यपी प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावं धरणा जुलै अखेरपर्यंत स्थानिकांना तीस टक्के पाणीसाठा राखीव ठेवावा अशा विविध मागण्यांसाठी नाशिकमधील धोंडेगाव या ठिकाणाहून पायी चालत निघालेले आदिवासी शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबई ठाण्याच्या वेशीवर आज पोहोचले विविध मागण्यांसाठी कश्यपी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांनी धोंडेगाव ते नाशिक असा पायी मोर्चा काढला होता मात्र प्रशासनानं त्यांचा मोर्चा नाशिक सिव्हिल रुग्णालयाबाहेरच गेल्या अठरा दिवसांपासून अडवून ठेवल्यानं गेल्या अठरा दिवस हे आंदोलक नाशिक येथील जिल्हा सिव्हिल रुग्णालयाबाहेर आंदोलन करत होते मात्र आपल्या आंदोलनाची राज्य सरकार आणि प्रशासनानं कोणतीही दखल घेत नसल्यानं या शेतकऱ्यांनी मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं ठरवलं आणि हे सर्व आंदोलक मुंबईच्या दिशेने येत असताना मुंबई ठाण्याच्या वेशीवर म्हणजेच आनंदनगर जकात नाका या ठिकाणी पोलिसांनी त्यांचा मोर्चा रोखून धरला तर आंदोलकांचं एक शिष्टमंडळ मंत्रालयात मंत्र्यांच्या भेटीसाठी गेलं असून आमच्या मागण्यांकडे राज्य सरकारनं सकारात्मक दृष्टिकोनानं न बघितल्यास किंवा मागण्या मान्य न केल्यास अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा इशारा या शेतकरी आंदोलकांनी दिला आहे माझं नाव निवृत्ती सिद्ध मुंडे राहणार देवरगाव दरपूर जिल्हा अठरा पासून अमरण उपोषण केलेलं आहे प्रवास मोर्चा धोंडेगाव गिरणारा नाशिकपर्यंत आलेलं आहे आणि त कलेक्ट माननीय कलेक्टर साहेबांना पत्र दिलं आमचं आज जा असं मागणी आहे त्यांनी मग आम्हाला उपोषणासाठी सिवि सिव्हिल हॉस्पिटलसमोर जागा दिलेली आहे आणि त्या जागेपासून आज आम्ही जवळजवळ सतरा ते अठरा दिवस अमर उपोषण चालू आहे आमच्या आलं आणि आता आमचं शिष्टमंडळ दहा म लोकांचं शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याला गेलेलं आहे ते आल्यावर बघू काय हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं दणदणीत विजय मिळवल्यानंतर ठाणे शहरात भाजपच्या वतीनं मोठ्या उत्साहात विजय साजरा करण्यात आला कर्तकनगर येथील भाजप ठाणे जिल्हा कार्यालयाबाहेर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करून कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या यावेळी ठाणे शहर भाजपचे अध्यक्ष संजय वाघोले यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते महिलांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती ज्यांनी हरियाणातील विजयाचा आनंद उत्साहाने व्यक्त केला फटाक्यांच्या आतिशबाजीत कार्यालय परिसर जल्लोषमय वातावरणात नाहून निघाला होता संजय वाघोले यांनी या विजयानंतर हरियाणातील जनतेचे आभार मानत हा विजय विकासाच्या ध्येयाचं प्रतीक असल्याचं सांगितलं त्यांनी ठाण्यातील कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांमध्येही यशस्वी होण्याचं आवाहन केलं या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी पुढील निवडणुका आणि पक्षाच्या धोरणांवरही चर्चा केली भाजपच्या या विजयानंतर ठाण्यातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला असेल हरियाणा राज्य असेल जम्मू काश्मीरमध्येही भारतीय जनता पार्टीने चांगली लढत दिलेली आहे जम्मू काश्मीर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जो बदल झालेला आहे त्या ठिकाणी जरी आमची सत्ता आली नसेल तरी भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी चांगली लढत घेऊन चांगल्या सीट जिंकलेल्या आहेत हरियाणा राज्यामध्ये एक्झिट पोलनी काल डिक्लेअर केलं होतं की के भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी पराभव होतो परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे जा भारतीय जनता पार्टीचं निवडणूक यंत्रणा निवडणूक कशी जिंकायची याची जी चाणक्य नीती करणारे आमचे नेते आमचे मार्गदर्शक अमितजी शाह यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि हरियाणामधील प्रत्येक बूथवर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली हरियाणा राज्यामधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्व नेत्यांचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातील कार्यकर्ते अभिनंदन करतो राज्यातील सर्व विभागातील गेलेल्या विकासांच्या कामांचे कंत्राटदार सुबे अभियंता मंजूर संस्था आणि विकासक यांची चाळीस हजार कोटींची बिलं गेल्या चार ते पाच महिन्यांपासून राज्य शासनाकडे प्रलंबित असल्यानं त्याविरोधात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं आज राज्यभर आंदोलन पुकारण्यात आले ठाण्यात देखील शेकडो कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काल काळे कंदील आणि दिवाळीला लागणारा फराळ काळा करून निदर्शनं करत काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतला मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला आम्ही केलेल्या कामाची बिलं मिळण्याची आशा आहे मात्र वारंवार आंदोलनं निदर्शनं करून देखील आम्हाला न्याय मिळत नाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणून बहिणींच्या पाठीशी उभे राहत असतील तर आमच्यासारख्या कंत्राटी बहिणींचं काय असा सवाल कंत्राटी महिलांनी उपस्थित केला आहे तसंच हे सर्व आंदोलक टेंभी दर्शन घेऊन देवीला साकडं घालण्याआधी पोलिसांनी त्यांना अडवलं मात्र आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत त्यांना निवेदन दिलं यावेळी महाराष्ट्र राज्य महासंघाचे मुंबई बृहणमुंबई ठाणे पालघर विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करतो तुम्ही लोकांनी पण आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आमचे आंदोलन तुम्ही दाखवलेले परंतु हे शासन इतकं निगरगत आहे गेंड्याच्या कातीचं झाल्यासारखं आहे की अजिबात लक्ष द्यायला तयार नाही म्हणून आज महाराष्ट्र राज्य कंत्राटार महासंघाच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आंदोलन छेडलेले आहे आमच्या ज्या प्रमुख पाच मागण्या त्याच्यामधली एक सर्वात मोठी मागणी आहे की कंत्राटारांचे पूर्ण राज्यातले चाळीस हजार कोटीचे आमची देयक बाकी आहेत ही जी देयक बाकी त्याच्यामध्ये एक लाखापासून ते साधारणतः एक कोटीपर्यंत काम करणारा जो हा जो मधला वर्ग आहे त्याला फुटका कंत्राटार म्हणतो ते आम्ही म्हणत नाही ते शासन म्हणतो हा जो फुटका कंत्राटार जो काम करतो तर त्याची देयक देण्यासाठी शासनाकडे निधी नाहीये आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आम्ही बांधकाम मंत्र्यांबरोबर आमच्या दोन बैठका झाल्या आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिली कोणीही याच्याकडे काही विनंती करून सुद्धा लक्ष देत नाही माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही तुमच्याकडे नगरविकास खात आहे तुमच्याकडे एमएसआरसी खाते एमएमआरटी सी खात तुम्ही त्यांच्यात ना एक पाच पन्नास कोटी रुपये तुम्ही ठाण्यासारखी वर्ग करू शकत नाही का का नाही करू शकत आरम करू शकता पण करण्याची इच्छा दिसत नाही असं मला वाटतंय तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आनंदाचा शिधा तुम्ही वाटताय आज आम्ही हा बाबा आमची आज दिवाळी होत आलेली आहे आज आमचे गणपती सुखे गेले आमचा नवरात्र उत्सव सुख गेलेला आहे आमची आता दिवाळी जवळ आलेली आहे या दिवाळीच्या या कंदीलमध्ये आपण दिवा लावतो आणि प्रकाश करतो परंतु मला असं वाटतं की अंधार दूर करून प्रकाश करतो की जेणेकरून त्या दोघांच्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा म्हणून परंतु जसा शेतकऱ्यांच्या घरी जसे दिवे लावले जातात मृत्यूचे तसं आता मला असं वाटायला लागले की ह्या आमच्या कंत्रदारांच्याकडे आता तुम्ही ह्या कंदीलमध्ये मरणाचा दिवा लावण्याची वाढ बघताय का तर साहेब माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही विकासाचं पर्व सांगताय एकीकडे सांगताय तुम्ही की दहा हजार कोटीची कामं पन्नास हजार कोटीची कामं अव साठ हजार कोटीच्या निविदा तुम्ही प्रसिद्ध करून त्याच्या कार्यरंभ दिले आपल्याकडे निधी नसताना तुम्ही जर तुमच्याकडे शंभर टक्के निधी नाही तर तुम्ही निविदा काढताय का आणि हे निविदा काढण्यामध्ये हे लोक कळत करतात पन्नास कामं एकत्र करून निविदा काढतात आणि मग त्या निविदा जर काढल्या तर त्या कंपन्या कोण घेतात तर त्या इन्फ्रा कंपन्या घेतात म्हणजे ह्या इन्फ्रा कंपन्या कुठून निर्माण झाल्या आता या दोन चार वर्षामध्ये इन्फ्रा कंपन्यांनी कुठली अशी कामं केली जी कामं केल्यात इन्फ्रा कंपन्यांचं त्याचं ज्वलंत उदाहरण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या आपल्याने जो पुतळा पडलाय त्याच्यावर तुम्ही लक्षात घेऊ शकता या ह्या इम्प्रा कंपन्या लगेच तयार होतात त्यांच्याकडे कुठून अनुभव नसतो आणि वारा जे काम करणे कंत्राटार आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांना पेमेंट न देताना दे थकबाकी करून असं ठेवून घ्यायचं म्हणून आता आम्ही इकडं आता चाललोय दुर्ग जे ते इथे जातोय त्यांना आम्ही हा फरा अर्पण करतोय आणि देवीला गाराणं मानतोय की हे देवी आम्हाला याच्यातनं मुक्त कर आणि धर्मवर आनंद घेचा हा जिल्हा आहे मुख्यमंत्री त्यांचे शिष्य आहेत तेव्हा मुख्यमंत्री महोदय जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही तसं सांगावं या सरकारकडे पैसे नसतील त्यांनी सांगावं आजीदादा पवार तुम्ही आज या राज्याचे अर्थ खात्याचे मंत्री आहेत तुमच्याकडे निधी नसेल तर सांगावं आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री यांच्याकडे आम्ही निधीसाठी आम्ही आता वाटचाल करू असंच आम्हाला वाटायला लागलेलं आहे उल्लेख केला असू शकतात कारण की मला हे समजत नाहीये जर आम्हाला आमचे एक तुम्हाला खूप छान प्रश्न विचारला आपण त्याबद्दल मी तुमचा आभार करतो आणि या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला समजू देत की आम्हाला जर आमची नुसतं रजिस्ट्रेशन म्हणजे शासनाचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये शंभर अटी असतात मग या इन्फ्रा कंपन्या दोन वर्षामध्ये निर्माण कशा होतात त्याच्यासाठी पेपर वर्क हो ह्याने आणलं कुठून आव जर दहा लाखाची विविध पास करायची असेल ना तर शंभर आटी येतात दहा वेळा आमच्याशी पत्रकार होतो मग ह्या इन्फ्रा कंपन्यांचं काय होत नाहीये तर जे तुम्ही म्हणाला मागे नक्कीच हा वास येतोय की ह्याच्या मागे कोणाचाही राजकीय हस्ताक्षेप वाचला पाहिजे शुल्लक कारणातून झालेल्या वादा वादावादीतून एका सत्तावीस वर्षीय तरुणाची हत्या करणाऱ्या आरोपीला कळवा पोलिसांनी अटक केली आहे मंगळवारी पार्सिक डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या चाळ भास्करनगर येथील राहुल उमेशकुमार प्रजापती वैवर्ष याची कोणीतरी अज्ञात कारणातून हत्या केल्याची तक्रार कळवा पोलिसांमध्ये दोन ऑक्टोंबरला प्राप्त झाली होती त्यानुसार कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक उतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय यादव आणि सागर सांगवे तपास करत असताना या गुन्ह्यातील साक्षीदारानं मृत राहुल याला एक ऑक्टोंबरला रात्री साडे अकराच्या सुमारास पारसिक बोगदा येथे पाहिलं होतं त्यानुसार कळवा पोलीस पथकानं या भागातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता मृत राहुल एका तरुणाबरोबर गेल्याचं दिसून आलं त्यानुसार संशयित आरोपी रमेश उर्फ श्यामलाल माळी वैवर्ष अठ्ठावीस याला ताब्यात घेऊन त्याची कसोसीनं चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली पोलिसांना त्याचा संशय येऊन त्याची अधिक चौकशी केली असता मयत राहुल यांच्याबरोबर काही दिवसांपूर्वी आपला वाद झाला होता या वादातूनच त्यानं ठोशाबुक्क्यानं मारहाण करून गळ्यावर गुडघा ठेवून हाताने नाकटोंड दाबून त्याला जिवे मारल्याची त्यानं कबुली दिली कोणताही पुरावा नसताना कळवा पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे त्याला अटक करून यशस्वी कामगिरी केली आहे दोन आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे सीआर तेरा त्र्याहत्तर चोवीस कलम एकशे तीन प्रमाणे मर्डरचा जो गुन्हा आहे तो आम्ही दाखल केलेला होता सदर गुन्ह्यामध्ये जो मयत आहे इसम त्याचं नाव होतं राहुल प्रजापती त्याचे वडील उमेश प्रजापती यांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी संशय व्यक्त केला त्यामुळे आम्ही आम्हालाही ते अनैसर्गिक वाटत होतं त्यामुळे आम्ही सदरचा गुन्हा हा दाखल करून त्याचा तपास मी स्वतःकडे घेतला आणि वरिष्ठांना त्याची माहिती दिली वरिष्ठांच्या दिल। मार्गदर्शनाखाली आम्ही तो गुन्ह्याचा तपास सुरू केला होता त्याच्यामध्ये आम्हाला बरेच म्हणजे त्याचे नातेवाईक होते त्यांना आम्ही तपासलं त्याच्यानंतर मी त्याचा भाऊ आहे तो नातेवाईक आणि इतर नातेवाईक त्याच्यानंतर त्याचे जे मित्र होते त्या मित्रांना आम्ही तपासलं त्याच्यानंतर त्याचे जी ज्यांच्या ज्यांच्याशी काय होती वाद झाले होते का त्याचीही आम्ही माहिती काढली त्यांच्याशी आम्ही तपास केला तरुणांची आम्ही आमची जी टीम आम आ, आहे आमच्या टीममध्ये आम्ही ए पी आय दत्तात्रय यादव तसेच पी एस एस सांगवे ए पी आय धोंडे आणि त्यांची जी टीम आहे त्याच्यामध्ये आमचे हजारे आहेत बांडे आहेत सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे आमचे माडिक आहेत आणि इतर आमचे जे अधिक आमोलदार आहेत या सर्वांनी अतिशय तीन चार दिवस परिश्रम करून त्यांचा जो मूळ म्हणजे सी सी टी व्हीच्या माध्यमातून एक काही क्लिप मिळाली होती त्या क्लिपच्या आधारे आम्ही आरोपी आरोपीची माहिती काढली आणि त्याच्यानंतर आरोपीविषयी माहिती काढल्यावर आरोपीला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा आरोपीने आम्हाला सर्व म्हणजे वेगवेगळ्या अँगलने आम्ही त्याच्याकडे तपास केला होते त्यांनी सदस्य गुन्हा केल्याचे कबूल केले आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याला व कोर्टामध्ये हजर केलं असतं मातारखेविरुद्ध के त्याला पोलीस कशी दिलेली आहे त्याला मारण्याबाबतचं जे मूळ कारण जे आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत त्याच्यानंतर आरोपीने मैताचे जे मोबाईल आहे चप्पल आहे याची काय विल्हेवाट लावली हो, त्याचाही आम्ही तपास करत हो, आहोत आणि बहुतेक आम्हाला सध्या <स्थाँगा> सर्वत्र नवरात्र उत्सवाची धून सुरू झाली असून नवरात्र उत्सवात डी जेच्या आवाजाची मर्यादा ओलांडल्यास कारवाई करण्यात येणार आहे यासाठी नवरात्र उत्सवात डी जेच्या आवाजावर पोलीस प्रदूषण नियंत्रण मंडळाची करडी नजर राहणार आहे मोठ्या आवाजाच्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या साऊंड सिस्टम आणि डी जेचा आवाज नियमानुसार मर्यादित ठेवावा असे निर्देश यापूर्वीच पोलिसांकडून सार्वजनिक उत्सवाच्या मंडळांना देण्यात आले आहेत मात्र हे आदेश दिल्यानंतर देखील नियमांपेक्षा जास्त आवाज असणाऱ्या साऊंड सिस्टम आणि डी जेचा आवाज ठाण्यात घुमत आहे दरम्यान नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मंडळांची नोंद प्रदूषण मंडळाचं पथक करणार असून या नोंदीचा अहवाल पोलिसांना पाठवणार झाला आहे त्यानंतर पोलीस त्याबाबत कारवाई करतील अशी माहिती देण्यात आली आहे ठाण्यात ठिकठिकाणी नवरात्र उत्सवाचा उत्सव शिगेला पोहोचला आहे गर्भा आणि दांडिया नृत्यात तरुणाई बेधुंद होत असतानाच काही ठिकाणी मात्र साऊंड सिस्टम आणि डी जेचा आवाज नियम मोडणारा ठरत आहे दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे नागरी वस्तीत साऊंड सिस्टमचा पासष्ट डेसिबलपेक्षा अधिक आवाज असू नये असे आदेश असतानाही ठाण्यातील काही ठिकाणी या नियमांचं सर्रास उल्लंघन होत आहे पोलिसांनी आयोजकांना नियम पाळण्याच्या सक्त पूर्वसूचना दिलेल्या असतानाही नवरात्रोत्सव मंडळांनी पोलिसांना न जुमानता साऊंड सिस्टमचा आवाज वाढवला असल्याचं आढळून आले त्यामुळे नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिलाय रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत कोणत्याही प्रकारचे ध्वनिक्षेपक वापरण्यास मनाई करण्यात आली आहे नवरात्रीमध्ये नियम उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही पोलिसांनी कळवलंय